हाय यूट्यूब फॅमिली, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं किती सारा लसूण आहे. हे पा, बघू शकता तुम्ही किती सारा लसूण आहे माझ्या मागं. हे पा, आम्हाला दीड दोन वर्ष जाईल एवढा सारा लसूण आम्हाला झालेला आहे. आणि लसूण होऊन सुद्धा आता सहा महिने होऊन गेले लसूण इथं आलेला घरी. आणि आम्हाला काय वावर नाही आहे, आम्ही लोकांचं वावर करायला घेतो माझे मिस्टर, त्याच्यामुळं एवढा सारा लसूण वाट्याला आलेला आहे. निम्म्या निम्म्याला निम्मा लसूण वाट्याला आलेला आहे. आम्हाला काहीच वावर नाही आहे, आम्ही फक्त जेवढं राहतो तेवढीच आमची जागा आहे स्वतःची आणि एवढंच आमचं आहे बस. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला नक्की विस करा, विसरू नका. आणि आम्ही वावरात राहतो, म्हणजे मळ्यात राहतो आम्ही, म्हणजे घर गावात राहत नाही आम्ही, मळ्यात राहायला आहे आम्ही. म्हणजे एक घर आलं का मधी थोडं वावर आलं, परत एक घर आलं का परत मधी थोडं वावर आलं, असं आम्ही मळ्यात राहायला आहे. म्हणून आम्हाला एकदम शांती आहे. कोणाचं एक नाही दोन नाही, कोणाच्या दारात नाही, काहीच नाही, एकदम रिलॅक्स आहे. गावात तरी असं चाव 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 राहतं, तसं इकडं कोणाची एक नाही दोन नाही, काहीच नाही, कोणाचं लेणं घेणं नाही, काहीच नाही. आणि रानात राहण्याचा फायदा, आम्हाला जरी वावर नाही आहे तरीसुद्धा भाज्या येतात, फळं येतात, वानोळा देतात, कोणी कोणी वानोळा देतं असं. म्हणजे आम्ही कधी फळंसुद्धा विकत आणत नाही, शक्यतो आम्ही केळीच आणतो, केळी ॲपल एवढंच आणतो, मोसंबी संत्री बस. शक्यतो आम्ही फळंसुद्धा आणत नाही, आम्ही आमचे घरचेच आंबे आहे. आणि परत पपयासुद्धा आमच्या वा म्हणजे रानातून शेजारी कोणी ना कोणी देत राहतं, मग पपयासुद्धा आम्ही विकत आणत नाही. आम्ही सीताफळंसुद्धा आणत नाही. तुम्हाला मी व्हिडिओसुद्धा दाखवेन इथून पुढं, ब्लॉगमध्ये टाकन मी सीताफळाचं. परत सीताफळ नाही आणत. परत भाज्यांमध्ये शेवग्याच्या शेंगासुद्धा आम्ही आणत नाही.
भाजी हे राहतं रानात राहण्याचा फायदा. तसं शहरात काहीच कोणी काय देत नाही, सारं विकतच आणावं लागतं, सगळं विकतच लागतं. एक रुपयाचं कोणी काय देत नाही, एक एक वस्तूसुद्धा. आता माझं माहेर आहे मुंबई, तर मला अनुभव आहे शहरातला का कोणी काही म्हणजे काही जरी एक जरी वस्तू आणायची असली तरी दुकानात जावं लागतं या मार्केटला जावं लागतं. तसं रानात आणि शहरात खूप फरक आहे, खूप खूप खूपच फरक आहे. आणि रानात राहिल्यावर खूप जसं हिरवंगार वातावरण, खूप म्हणजे खूप युनिक दिसतं. तसं शहरात नुसतं उंच उंच बिल्डिंगा, फक्त ट्रॅफिक, असं खूप म्हणजे वेगळं आहे. तिकडचं नजारा वेगळा, इकडचा गावाकडचा नजारा वेगळा. माझं सासर इकडं आहे, लोणी या गावात आहे मी. माझं सासर आणि माझं माहेर मुंबई आहे, बँड्रा ईस्टमधले. म्हणून मला खूप अनुभव आलेला आहे शहरामध्ये या गावामध्ये खूप अनुभव आलेला आहे. असं मी नाव नाही ठेवत का मुंबई वाईट आहे या गाव म्हणजे चांगलं, असं काहीच नाही आहे. फक्त अनुभव आलेला आहे म्हणून मी शेअर करते तुम्हाला. बस एवढंच सांगण्याचा माझा प्रयत्न आहे की रानात राहिलेला सुद्धा फायदा आहे. हेच आता मुंबईत लोक कसं आता जे पहिल्यापासून पिढीने पिढी राहिलेली आहे म्हणून त्यांना ते राहावंच लागतं, आणि जे गावी राहिलेले त्यांनासुद्धा राहावंच लागतं, ते काय सोडून जात नाही आपलं गाव असं. आणि जे शिक्षणासाठी गेलेले आहेत बाहेर त्यांचा वेगळा वेगळा विषय असं. पण जे रानात राहतात त्यांची मज्जाच एक वेगळी असते. तुम्हाला मी इथून पुढच्या व्लॉगमध्ये सुद्धा दाखवत जाईल काय आहे काय नाही आहे, कसं आहे. खूप मी युनिक युनिक दाखवत जाईन तुम्हाला मी. आणि जेवढं मला चांगला सांगण्याचा प्रयत्न करेन तेवढं मी चांगलाच प्रयत्न करेन सांगण्याचा, हीच माझी अपेक्षा. आणि आता श्रावण महिनासुद्धा चालू आहे. आमच्या शेजारी, घराच्या शेजारीच महादेवाचं देऊळसुद्धा आहे. आता सोमवार येणार आहे, तर आम्ही खिचडीसुद्धा सगळ्या बाया दहा पंधरा वीस जणी मिळून खिचडीसुद्धा करतो, सगळ्यांना प्रसाद वाटतो. तर त्याचासुद्धा ब्लॉग नक्कीच येणार माझ्या यूट्यूब चॅनलवर. Kajal Thorat हे चॅनल आहे माझं. बस एवढंच सांगण्याचा प्रयत्न.
हाय यूट्यूब फॅमिली, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागं किती सारा लसूण आहे. हे पा, बघू शकता तुम्ही किती सारा लसूण आहे माझ्या मागं. हे पा, आम्हाला दीड दोन वर्ष जाईल एवढा सारा लसूण आम्हाला झालेला आहे. आणि लसूण होऊन सुद्धा आता सहा महिने होऊन गेले लसूण इथं आलेला घरी. आणि आम्हाला काय वावर नाही आहे, आम्ही लोकांचं वावर करायला घेतो माझे मिस्टर, त्याच्यामुळं एवढा सारा लसूण वाट्याला आलेला आहे. निम्म्या निम्म्याला निम्मा लसूण वाट्याला आलेला आहे. आम्हाला काहीच वावर नाही आहे, आम्ही फक्त जेवढं राहतो तेवढीच आमची जागा आहे स्वतःची आणि एवढंच आमचं आहे बस. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला नक्की विस करा, विसरू नका. हे बघा गाईज, हा माझा छोटा मुलगा आहे. आज यो काय माझ्या मला काय सोडा ना, तो मला माझ्या मागं मागच येतोय तो. <laughs> त्याला सुद्धा व्हिडिओमध्ये यायचंय आज. बघू शकता तुम्ही, हा माझा क्यूट कृष्णा आहे. जा आता जा. आज माझ्या कृष्णाने व्लॉग चालू केला आहे व्हिडिओचा. माझ्या कृष्णाला पण आज व्लॉगमध्ये यायचं आहे.